नमस्कार, साई किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चहाचं प्रीमिक्स कसे करतात ते पाहूया, कारण आपले मुलं हॉस्टेलला हे असतात ना, त्यांना हे खूप सोपं पडतं. आता काय करायचं, ही साखर आहे, आपले पोहे खायचे चमचे आहेत ना, त्याने दहा चमचे साखर आहे, पाच चमचे चहा पावडर आहे आणि सात चमचे मिल्क पावडर आहे, विलायची आणि ही सुंठ. आता सर्वप्रथम आपण ही साखर जी आहे ती बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. हे पहा, मी एक चाळणी घेतलेली आहे, आपण हे चाळून घेणार आहोत. हे पहा, चहा पावडर पण आपली खूप छान अशी बारीक झालेली आहे, त्याच्यामुळे ही पण आपण एकदा चाळणीतून चाळून घेऊ. त्याच्यामध्ये तर आपण इलायची आणि सुंठाचा तुकडा टाकू, त्याला पण बारीक करून घेऊ. आपण हे चाळून घेऊ. आणखीन राहिलेलं या भांड्यामध्ये डबल फिरवून घेऊ आणि डबल फिरविताना आपण ह्याच्यामध्ये चहा पावडर टाकून घेऊ, म्हणजे ती पण छान बारीक होईल. आता ह्याला आपण छानपैकी असं मिक्स करून घेऊया. खूप छान ह्याचा चहा चहा लागतो. मी तुम्हाला चहा पण करून दाखवणार आहे. हे पण आपण अशी चाळून घेऊ आणि ही मिल्क पावडर आहे ही आपण अशीच ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता हे पहा, आपल्या चहाचं प्रीमिक्स एवढं तयार झालेलं आहे आणि मी छान असं भरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आपल्याला आता एक कप चहा करायचा आहे, त्याच्यासाठी आपण हे एक चमचा आणि जास्त गोड लागत असलं तर आणखीन थोडं घ्यायचं आणि एकदम गरम पाणी करायचं आणि ह्याच्यामध्ये आपण हे गरम पाणी ओतून घ्यायचं. या चमच्याने आपण असं याला हलवून घेऊया. असं थोड्या वेळ ठेवलं तर असं खाली सगळी पत्ती जाऊन बसती, पण नसतं तसं आवडत तर आपण याला गाळून पण घेऊ शकतो. हे पहा, हे पहा, आपला चहासारखा चहा तयार आहे.
हे पहा किती छान चहा झालेला आहे. आपण प्रवासाला जाताना पण असा प्रीमिक्स करून आणि गरम पाण्याची कॅटल बरोबर असली तर खूप छान असा चहा होतो. माझ्या मुलाला पण आवडला आहे, तो हॉस्टेलवर राहतोय आणि त्याला असं गरम पाण्यासाठी कॅटल घेणार आहे आणि चहाचं प्रीमिक्स आपलं तयार. आपण हे हवाबंद डब्यामध्ये किती पण दिवस टिकू शकतो, कारण ह्याला काही असं पाणी वगैरे लागत नाही आहे. असा चहा जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.